नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरात शरद पवारांना बसणार जोरदार धक्का. काका साठे हे शरद पवार यांचे अतिशय निष्ठावंत समर्थक आहेत. ज्यावेळी पक्ष अडचणीत असताना काका साठे यांनी जिल्हाध्यक्ष पद घेतले आणि सांभाळले, परंतु दोन दिवसापूर्वी अचानक त्यांना सोलापूरच्या जिल्हाध्यक्षपदावरून हटवून त्यांना प्रदेश उपाध्यक्ष करण्यात आले. काका साठे यांच्या जागेवर मोहिते पाटील समर्थक माजी जिल्हा परिषद सदस्य वसंत नाना देशमुख यांच्या गळ्यात जिल्हाध्यक्षपदाची माळ घालण्यात आली. अचानक घडलेल्या या राजकीय घडामोडीमुळे सोलापुरातील काका साठे व त्यांचे समर्थक नाराज झाले. रविवारी वडाळ्यामध्ये बैठक घेण्यात आली. यामध्ये शरद पवार यांच्या भूमिकेवर कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. जर निष्ठावंतांना डावललं जात असेल तर पक्ष का सोडू नये, असा प्रश्न साठे यांच्यासमोर कार्यकर्त्यांनी उपस्थित केला. असे अनेक प्रश्न काका साठे यांच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित केलेत. पक्ष सोडायचाच असेल तर अजित पवार गटात जायचं की एकनाथ शिंदे गटात, याचा निर्णय काका साठे यांनी घ्यावा, तो सर्वांना मान्य राहील असं ठरले असल्याची माहिती काका साठे यांच्या समर्थकांकडून मिळाली आहे. आता काका साठे काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. अजित पवार आणि काका साठे यांचे यापूर्वीचा संबंध पाहता शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडे कार्यकर्त्यांचा ओढा जास्त असल्याचं ऐकण्यास मिळालंय. या बैठकीला तालुका अध्यक्ष प्रल्हाद काशीद, युवक अध्यक्ष शरद माने, मनोज साठे, शिवाजी ननावरे, जितेंद्र शीलवंत, जितेंद्र साठे, शशिकांत मार्तंडे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.